आज मी एका कार्यक्रमाला पंढरपूरचं आमंत्रण होतं आणि या कार्यक्रमाला येताना विठुरायाचं दर्शन यावं ही मनात इच्छा होती. अ, काही वर्षापूर्वी मी अनेकदा दर्शनासाठी येण्याचा योग यायचा. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने योग आला. विठ्ठलाच्या चरणी डोकं टेकवून आशीर्वाद मागितला आणि विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन अजून उत्तम काम करण्याचा प्रयत्न आणि संकल्प घेऊन मी इथून चाललो.
चंद्रभागा, नमामी चंद्रभागा हा ही योजना आणली होती, आजही ती कागदावरच आहे. चंद्रभागा अजून प्रदूषित आहे. वारंवार भाविकांची मागणी आहे चंद्रभागा स्वच्छ झाली पाहिजे. नमामी चंद्रभागेत थोडं कुठं आणलंय?
ते असं आहे की नमामी चंद्रभागा ही निरंतर निर्मळ आणि स्वच्छ जल असणारी ही पवित्र नदी आहे, जी आज नव्हे हजारो वर्षापासून वारकरी या ठिकाणी येतात. आणि म्हणून मी असताना भीमाशंकर म्हणजे ज्या कुंडातून या नदीचा उगम होतो तिथून पंढरपूर पर्यंत याची योजना केली. पहिल्या योजनेमध्ये या पाण्याचं प्रदूषण करण्याचं सर्वात मोठं कारण हे पुण्यामधून येणार जे काही तिथं घाण पाणी होतं आणि म्हणून तेव्हा केंद्र सरकारच्या वतीने नऊशे पंच्याण्णव कोटीची एस टी पी ही मंजूर झाली. आता या एस टी पीचं काम सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल पंढरपूरलाही एक एस टी पी मंजूर करण्यात आली. आता या नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या गावांना मदत करून तिची एस टी पी करावी लागली आणि माझ्या माहितीप्रमाणे सरकार त्यावर लक्ष ठेवून आहे. पण ही सर्वांचीच जबाबदारी आहे. मग ग्रामपंचायत असो, महानगरपालिका महानगरपालिका असो की महाराष्ट्र सरकार, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावर पुणे, पिंपरी चिंचवड अशा शहराचं पाणी जे आहे सांडपाणी ते येतं. पण मला विश्वास आहे भगवान विठ्ठल हा आम्हा सर्वांना आशीर्वाद देईल आणि सरकार यावर लक्ष देऊन उत्तम काम.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.